नमस्कार मित्रांनो, तुमचे माझ्या चॅनलवर खूप खूप स्वागत करतो आहे. मी आहे तुमचा मित्र यल्लप्पा महादेव वाघमारे. मित्रांनो, हा व्हिडिओ आवडल्यास प्लीज लाईक करून शेअर करा. मित्रांनो, प्लीज माझा चॅनल सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे नवीन नवीन माहितीचे व्हिडिओज तुम्हाला पाहायला मिळतील. मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत रिच डॅड पुअर डॅड मराठी भाषेत भाग 1. रिच डॅड पुअर डॅड हे पुस्तक म्हणजे श्रीमंत होण्याचा मंत्र आहे. तुम्हाला तुमची आर्थिक बुद्धिमत्ता वाढवायची असेल तर या पुस्तकावर आधारित आमचे व्हिडिओज बघा. प्रास्ताविक. रिच डॅड पुअर डॅड, लेखक रॉबर्ट टी कियोसाकी. रॉबर्ट यांचे दोन बाप असल्यामुळे दोन परस्पर विरुद्ध वैचारिक दृष्टिकोन येत गेले, एका श्रीमंत व्यक्तीचा आणि एका गरीब व्यक्तीचा. रॉबर्ट यांना दोन बाप होते, एक श्रीमंत तर एक गरीब. त्यापैकी एक त्यांना जन्म देणारा बाप खूप उच्च शिक्षित आणि बुद्धिमान होते. त्यांनी PhD मिळवली होती. महाविद्यालयात 4 वर्षाचा अभ्यासक्रम त्यांनी 2 वर्षाच्या आतच पूर्ण केला होता. पुढील शिक्षणासाठी त्यांना शिष्यवृत्तीही मिळाली होती. तिच्या सहाय्याने त्यांनी स्टॅनफोर्ड, शिकागो आणि नॉर्थ वेस्टर्न विद्यापीठातून उच्च शिक्षण पूर्ण केले. या जन्मदात्या पित्याचा रॉबर्ट यांनी पुअर डॅड असा उल्लेख केला आहे. रॉबर्ट यांचा दुसरा मानलेला बाप म्हणजे त्यांच्या मित्रांचे वडील. त्यांनी 8वी इयत्ताही पूर्ण केली नव्हती. त्यांचा रॉबर्ट यांनी रिच डॅड असा उल्लेख केला आहे. संपूर्ण आयुष्यभर त्यांनी दोघांनी खूप परिश्रम केले. ते आपापल्या क्षेत्रात यशस्वी झाले. रॉबर्ट यांचा जन्मदाता पिता आर्थिक प्रगती करण्यासाठी संपूर्ण आयुष्यभर प्रयत्न करत होते. त्यांचा रॉबर्ट यांनी पुअर डॅड असा उल्लेख केला आहे. रॉबर्ट यांचा मानलेला बाप म्हणजे त्यांच्या मित्रांचे वडील हवाई राज्यातील सर्वात श्रीमंत व्यक्ती म्हणून ओळखले गेले. त्यांचा रॉबर्ट यांनी रिच डॅड असा उल्लेख केला आहे. रिच डॅड यांनी आपल्या मृत्यूनंतर आपल्या कुटुंबासाठी व चर्चसाठी तसेच चॅरिटीसाठी लक्षावधी डॉलर्सची संपत्ती मागे ठेवली. रॉबर्ट यांचा जन्मदाता पिता म्हणजे पुअर डॅड यांनी त्यांच्या मृत्यूपश्चात भरण्याची बिलं बाकी ठेवली, म्हणजे कर्जाचे हप्ते बाकी ठेवले. रॉबर्ट यांच्या दोन्ही बापांची व्यक्तिमत्व अतिशय प्रभावी व आकर्षक होती. दोघेही खंबीर स्वभावाचे होते. त्यांचा लोकांवर प्रभावही पडत असे. रॉबर्ट यांच्या दोन्ही बापांनी त्यांचे अनुभव सांगितले, आवश्यक त्यावेळी सल्लेही दिले. दोघांचं सांगणं वेगवेगळं होतं होता. दोघांचाही शिक्षणावर ठाम विश्वास होता. फरक त्यांच्या विचारामध्ये होता. रॉबर्ट यांना एकच बाप असता तर त्यांचा सल्ला स्वीकारावा लागला असता किंवा नाकारावा लागला असता. दोन बाप असल्यामुळे रॉबर्ट यांच्यासमोर दोन परस्पर विरुद्ध वैचारिक दृष्टिकोन येत गेले, एक श्रीमंत बापाचा आणि एक गरीब बापाचा. कोणताही सल्ला नुसता न स्वीकारता किंवा न नाकारता रॉबर्ट यांना तुलना करता येत होतं आणि जो सल्ला पटतो, योग्य वाटतो तो स्वीकारता येत होता. अर्थात त्यावेळी रॉबर्ट यांचा श्रीमंत बाप खरोखर श्रीमंत नव्हते आणि त्यांचा गरीब बाप खरोखरच गरीब नव्हते. रॉबर्ट यांनी त्यांच्या वैचारिक पातळीवरून रिच डॅड व पुअर डॅड असा उल्लेख केला आहे. दोघेही आर्थिक स्थैर्य मिळवण्यासाठी प्रयत्न करत होते. पैशाबाबत मात्र त्यांची मतं अगदी दोन टोकांची होती. उदाहरणार्थ, पुअर डॅड बोलायचे की पैशांचा लोभ हेच साऱ्या पापाचं मूळ आहे. रिच डॅड म्हणायचे, पैशांचा अभाव हेच साऱ्या पापाचं मूळ आहे. हे असं असल्यामुळे रॉबर्ट बऱ्याच वेळा गोंधळून जायचे. दोन्ही बाप आपापल्या मतावर ठाम होते. ते तितकेच अभ्यासही होते. त्यामुळे कोणाचं नक्की ऐकायचं हे रॉबर्ट यांना ठरवता यायचं नाही. सुरुवातीला दोघांचंही पटायचं. रॉबर्ट वयानं लहान होते. रॉबर्ट यांना चांगला मुलगा म्हणून घ्यायचं होतं. दोन विरुद्ध मतामुळे, त्यातही पैशाबाबतच्या तीव्र मतभेदामुळे ते शक्य होत नव्हतं. या परिस्थितीमुळे रॉबर्ट विचार करू लागले. दोघांची मते, त्यांची सल्ले ऐकून त्यावर चिंतन करण्याची सवय रॉबर्ट यांना लागली. काय आणि का हे प्रश्न रॉबर्ट स्वतःलाच विचारू लागले. Hello friends, thank you very much for watching my videos. मित्रांनो, पुढील भागामध्ये या पुस्तकाचा पुढील भाग पाहूया.